खूप खात्रीने सांगते, न खाणारे ही अगदी मागून खातील आणि अजिबात कडू न लागणारे मऊसूत असे हे मेथीचे लाडू आहेत. आता मेथीचे लाडू आहेत तर अर्थातच त्याला मेथीचा स्वाद आहे, पण हे लाडू कडू मात्र अजिबात नाही. नमस्कार, मी संगीता तुम्हा सर्वांचं माझ्या Mudpaak Khanaमध्ये मनापासून स्वागत करते. आज मी दोन किलो इतके तयार मेथीचे अजिबात कडू न होणारे लाडू अगदी परफेक्ट प्रमाणात आणि योग्य पद्धतीने तुम्हाला दाखवते आहे. हे लाडू कडू न होण्यासाठी काही खास टिप्स आहेत, त्या टिप्स सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चला सुरू करूया मेथीचे लाडू बनवायला. इथे मी अर्धा कप मेथ्या घेतल्या आहेत. वजनी प्रमाणामध्ये या शंभर ग्रॅम इतक्या आहेत. आता इतक्या मेथ्यांमध्ये आपली लाडूची क्वांटिटी दोन किलो किंवा त्याहून अगदी थोडी जास्तच होते. आता आधी या मेथ्या एका पॅनमध्ये आपण गरम करून घेऊ. गॅसवर एक पॅन ठेवलाय आणि त्यामध्ये मी मेथ्या गरम करायला घातल्या. मेथ्या खूप भाजायच्या नाहीयेत आपल्याला. मेथ्या खूप भाजल्याने त्या कडू होतात. तर लाडू कडू न होण्यासाठी ही आपली पहिली टीप आहे. मेथ्या गरम करून त्या मिक्सरच्या भांड्यात घालून त्याची बारीक पूड करून घेते मी. मेथ्यांची पूड तयार झाली आहे. आता अर्धा कप मेथ्यांचं हे पीठ आहे. त्याकरता एक कप मी दूध घेऊन हे पीठ त्यामध्ये भिजवून घेणार आहे. असे केल्याने मेथीच्या पिठाचा कडवटपणा खूपच कमी होतो. तर थोड्या थोड्या दुधामध्ये मी हे पीठ भिजवून घेते आणि दोन तासासाठी ते मी मुरायला ठेवून देईन. लाडू कडू न होण्यासाठी ही आपली दुसरी टीप आहे. हे पीठ दुधात भिजवल्याने लाडू खराब होतात का असं तुम्हाला वाटत असेल तर तसं नाही आहे. पुढे सगळी प्रोसेस तुम्ही नीट बघालच. असं सैलसर हे पीठ भिजवून मी दोन तासासाठी मुरायला ठेवून देते. आता दोन तास झाले, हे पीठ आता छान फुलून आलंय. पीठ खूप घट्टही झालंय. हे हे पीठ आपण हाताने किंवा किसणीच्या मदतीने मोकळं करून हे तुपावर खरपूस होईपर्यंत भाजून घेऊ. पण त्याआधी आपण बाकीचं साहित्य बघू. तर इथे मी घेतली आहे चारशे ग्रॅम इतकी कणिक. कणिक तुम्ही थोडीफार कमी अधिक करू शकता, पण इतकी कणिक परफेक्ट आहे. याशिवाय घेतला आहे चारशे ग्रॅम इतका गूळ, साधारण पाव किलो किसलेलं खोबरं घेतलंय.
आणि शंभर ग्रॅम मखाने घेतले आहेत. याशिवाय दोनशे ग्रॅम खारीक पावडर घेतली आहे. मी ही रेडीमेड खारीक पावडर घेतली आहे. तुम्ही घरी सुद्धा ही खारीक पावडर करून घेऊ शकता. त्यासाठी खारीक उन्हामध्ये वाळून त्याच्या बिया काढून घ्यायच्या आणि त्यानंतर मग मिक्सरमध्ये हिला दळून घ्यायचं आणि छान पूड करून घ्यायची. आता इथे मी घेतलं आहे चारशे ग्रॅम इतकं तूप. अगदी एखाद चमचा तूप कमी अधिक झालं तरी काही हरकत नाही. आता ड्रायफ्रुट्स काय काय लागतात तेही बघून घेऊया. इथे मी घेतलं आहे शंभर ग्रॅम डिंक, अक्रोड, बदाम, काजू, गोडंबे, पिस्ते, जायफळ पावडर, वेलची पावडर, सुंठ पावडर. सगळे ड्रायफ्रुट्स मी पन्नास ते साठ ग्रॅम इतके घेतले आहेत. थोडेफार कमी अधिक झाले तरी काही हरकत नाही. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणि अवेलेबल असतील तसे तुम्ही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. याशिवाय हवं असल्यास तुम्ही बेदाणे, खसखस हेही घालू शकता. आता सगळ्यात आधी तुपावरती ड्रायफ्रुट्स भाजून घेऊया. त्याकरता गॅसवर पॅन ठेवून घेते. घेतलेल्या तुपामधलं थोडं तूप मी या पॅनमध्ये घालते. तूप तापल्यानंतर त्यामध्ये बदाम, काजू आणि गोडंबी घालून हे छान खरपूस भाजून घेते. हे थोडे भाजून झाले, आता यामध्ये अक्रोड घालते आणि पिस्तेही घालून घेते. सगळं छान परतून नीट आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे. ड्रायफ्रुट्स भाजून झाले, हे मी आता काढून घेते आणि उरलेल्या तुपामध्ये मी मखाने भाजून घेते. मखाने छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचेत आपल्याला. मखानेही भाजून झालेत, ते मी आता भाजून घेतलेल्या ड्रायफ्रुट्सवरती काढून घेते. पुन्हा पॅनमध्ये दोन चमचे तूप घालून घेते आणि त्यामध्ये मी आता डिंक तळून घेते. डिंकही छान फुललाय. हा डिंक मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. आणि या पॅनमध्ये मी खोबरं भाजून घेते.
खोबरं छान तांबूस रंगावरती आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आपल्याला. लक्षात ठेवा, खोबरं करपलं नाही पाहिजे, ते सतत हलवत असं सोनेरी रंगावरती परतून घ्यायचंय. खोबरं आता भाजून झालंय, हे एका परातीत काढून घेते मी. या परातीतच आपण लाडवांचं मिश्रण करणार आहोत. आता या पॅनमध्ये मी खजुराची पावडर भाजून घेते. ही पावडर चांगली गरम करून घ्यायची आपल्याला. आता तीही मी या खोबऱ्यावरती काढून घेते. आता याच पॅनमध्ये मी कणिक भाजून घेते. त्याकरता थोडं थोडं तूप घालून घेते आणि त्यावरती कणिक भाजूया आपण. दोन चमचे तूप घालून घेतलंय. तूप विरघळलं की त्यामध्ये मी कणिक घालते. कणिक छान खमंग भाजून घ्यायची आपल्याला. थोडं थोडं तूप घालत आपल्याला ही कणिक भाजून घ्यायची आहे. सतत हलवत राहायचं ही कणिक भाजताना. पुन्हा थोडं तूप घालून घेते आणि ही कणिक चांगली भाजून घेते. असं सतत हलवत राहायचंय. तीन ते चार वेळा आपल्याला तूप घालून ही कणिक साधारण अर्धा तासासाठी छान भाजून घ्यायची आहे. कणिक छान गुलाबी रंगावर भाजून झाली आहे. कणकेचा वासही खूप छान सुटलाय. ही कणिक मी आता खोबरं आणि खारीक घातलेल्या परातीमध्ये काढून घेते. आता या पॅनमध्ये पुन्हा तूप घालून आपल्याला आपलं मेथीचं जे भिजवलेलं पीठ आहे ते भाजून घ्यायचंय. हे पीठ छान फुललंय आणि घट्ट झालंय. हाताच्या साहाय्याने याला सुटं करून घ्यायचं किंवा असं किसणीवरती किसून हे पीठ आपल्याला मोकळं करून घ्यायचंय आणि मग तुपामध्ये तळून घ्यायचंय. असं सुटं करून घेतलं हे पीठ की हे छान परतलं जातं, त्यामुळे मग आपला हा मेथीच्या पिठाचा जो कच्चेपणा असतो तो निघून जातो. मेथीचं पीठ छान भाजलं जातं त्यामुळे आणि हे लाडू आपले भरपूर दिवस टिकतात आणि मेथीचा कडवटपणाही यामुळे कमी होऊन जातो, त्यामुळे आपले लाडूही कडू होत नाहीत. पुन्हा थोडं तूप घालून घेते आणि छान परतून घेते हे.
असं छान सुकं होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. साधारण पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचे. आता हे पीठ छान भाजून झाले. हे पीठ मी या गरम पॅनमध्ये असंच ठेवून देते आणि आता आपले ड्रायफ्रुट्स जे झाले आहेत ते ड्रायफ्रुट्सची मी आता पावडर करून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये मखाने आणि ड्रायफ्रुट्स सगळं एकत्रच मी घालते आहे. एकदाच सगळं मावत नसेल मिक्सरच्या भांड्यात तर दोनदा तुम्ही ह्याची पावडर करून घ्या. ड्रायफ्रुट्सची ही पावडर तयार झाली आहे. यातली अर्धी पावडर मी आता आपल्या परातीमध्ये काढून घेते आणि उरलेल्या अर्ध्या पावडरमध्ये मी तळून घेतलेला डिंकही फिरवून घेते, म्हणजे डिंकही या ड्रायफ्रुट्समध्ये छान एकजीव होऊन जातो. हेही मी आता परातीमध्ये काढून घेते. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये मेथीचं पीठ जे आपण भाजून घेतलं होतं ते मेथीचं पीठही फिरवून घेते. हे पीठ बघा छान असं क्रमली झालंय. हे पीठही मी आता या परातीत काढून घेते. आता घालते आहे सुंठ पावडर, जायफळ पावडर, वेलची पावडर, सगळं हाताने छान मिक्स करून घेते. दोन्ही हाताच्या साहाय्याने आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे. हे मिक्स करून झालंय. आता लाडवासाठी लागणारा गूळ आपण पातळ करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवलंय. उरलेलं जेवढंही तूप होतं ते सगळं तूप मी या पॅनमध्ये काढून घेते. या तुपावर मी आता गूळ घालून घेते. गूळ पातळ होऊन पूर्ण वितळेपर्यंत आपल्याला हा गूळ गरम करून घ्यायचा आहे. गुळाच्या सगळ्या गाठी मोडल्या. गूळ छान पातळ झालाय बघा आता. आता मी गॅस बंद करते. या गुळाचा आपल्याला पाक करायचा नाहीये, नाहीतर मग लाडू वळताना आपलं मिश्रण लवकर सुकून जातं. सगळा पाक मी या मिश्रणामध्ये घालून घेतलाय. आता उलथण्याच्या साहाय्याने हे सगळं मी मिक्स करून घेते. पाक गरम आहे तोपर्यंत उलथण्याच्या साहाय्याने मी हे मिक्स करून घेते. त्यानंतर हाताने छान मळून घेणार आहे. असं हाताच्या साहाय्याने हे सगळं मिक्स करून घेते. आणि या मिश्रणाचे असे मध्यम आकाराचे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे. खूप सहज हे लाडू बांधून होतेत बघा.
लाडू असे मध्यमच वळून घ्यायचेत आपल्याला, कारण या लाडवांमध्ये खूप ड्रायफ्रुट्स असतात, त्यामुळे ते पचायलाही जड असतात. हे बघा, अजून एक लाडू वळून घेते. हाही लाडू वळून झालाय. असेच मी आता बाकीचेही लाडू वळून घेते. सगळे लाडू वळून झाले. दिलेल्या प्रमाणामध्ये बासष्ट लाडू तयार झालेत. हे वजनी बघितले तर हे दोन किलो शंभर ग्रॅम इतके भरले. तर तुम्ही ऑर्डर्स घेणार असाल तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.